नमस्कार मित्रांनो, मी मंगेश गिरी. मित्रांनो कसे आहात? मित्रांनो व्हिडिओ बनवण्याचं कारण की आपण आपल्या शेतामध्ये डॉलर पेरून घेतला आहे आणि आता डुकराचा त्रास सुरू होत आहे, त्याच्यामुळे आपण काल jhataka machine बोलवली आहे. आपल्याकडे जुनी पण मशीन उपलब्ध उपलब्ध होती, पण दोन वेगवेगळ्या वावरामध्ये आपण डॉलर पेरल्यामुळं आपल्याला थोडंसं ॲडजस्ट करता येत नव्हतं मशीनसाठी आणि दोन्ही एकदा डॉलर पेरल्यामुळं थोडंसं अडचण येत होती. त्यासाठी आपण मित्रांनो आठ आठ के वीची मशीन बोलवली आहे. तर मित्रांनो आपण बघू मशीनमध्ये काय बदल झालेत. मशीनमध्ये चार ते पाच बदल कंपनीने केले आहेत, जे की शेतकऱ्यांच्या समस्या जाणून त्यावर चांगल्या प्रकारे मशीननं काम केलं आहे. मित्रांनो मित्रांनो पहिली गोष्ट म्हणजे ही मशीन आहे आठ के वीची, जी की पंचवीस एकरापर्यंत तुम्हाला चांगल्या प्रकारचं संरक्षण देते. मित्रांनो याच्यामध्ये पहिली गोष्ट जे पहिला बदल केला आहे मित्रांनो, जे ॲग्री पॉवरनं जी ही प्लेट आहे, ही प्लेट आहे तीस वॅटची आणि पहिल्या पहिल्या मशीनमध्ये जे प्लेटचा सोलरचा पॅटर्न होता मित्रांनो, सोलरमध्ये दोन प्रकार येतात मित्रांनो. पहिला की जे पॉलिक्रिस्टल आणि दुसरा म्हणजे मोनोक्रिस्टल. मित्रांनो पॉलिक्रिस्टल म्हणजे हे जो भाग सरफेस दिसत आहे मित्रांनो, हा सरफेस हा पॉलिक्रिस्टलमध्ये निळा येतो आणि याच्यामध्ये मोनोक्रिस्टलमध्ये मित्रांनो हा काळा भाग येतो. मित्रांनो तुम्ही म्हणसाल काय फरक आहे? मित्रांनो याच्यामध्ये फरक म्हणजे काळ्या भागावर मित्रांनो सूर्यप्रकाश जास्त शोषला जातो आणि त्याची ऊर्जेमध्ये रूपांतर हे जास्त प्रमाणात होत असते मित्रांनो. जे की ढगाळ वातावरणामध्ये आपल्याला सूर्यप्रकाश भेटत नाही, ते यामध्ये सूर्यप्रकाश कमी जरी असला मित्रांनो तर आपली jhataka machine जास्त फुल चार्ज होती मित्रांनो. मित्रांनो दुसरा बदल म्हणजे मित्रांनो कंपनीनं एक परफेक्ट बॉडी मशीनची तयार केली आहे. तुम्ही बघू शकता असे आकर्षक लोगो वगैरे आणि कोरीव काम पण याच्यावर ॲग्री पॉवरचं दिसत आहे मित्रांनो. मित्रांनो मशीनची फिनिशिंग एक ब्रँडेड वस्तू असल्यासारखी आहे आणि मित्रांनो खरंच ब्रँड आहे, कारण की हे शेतकऱ्याचे अनुभव आहेत. मित्रांनो तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळते हाय पॉवर आणि लो पॉवर. मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला सेन्सिटिव्ह सेन्सिटिव्हिटी आहे, जे की तुम्हाला अलारामचा आवाज थोडा कमी जास्त पण करता येते. मित्रांनो याच्यात अलारामचं पण बटन आहे जे दिसत असेल तुम्हाला. तुम्हाला अल अलाराम चालू ठेवायचा असेल तर चालू ठेवू शकता आणि बंद करू शकता. मित्रांनो हा पल्स नावाचा ऑप्शन आहे. या पल्स ऑप्शनमध्ये मित्रांनो मशीन हे एका सेकंदाचा बीप करत असते मित्रांनो आणि निळा लाईट लागत असतो मित्रांनो. याच्यामध्ये मित्रांनो हे सेन्सर बटन आहे, जे की आपल्याला याच्यामध्ये बॅटरीमध्ये चार्जिंग किती आहे हे पाहायला मिळतं आहे मित्रांनो. हा एक बदल मित्रांनो मशीन कंपनीने केला आहे. मित्रांनो याच्यामध्ये पॉवर ऑफ आणि ऑन यावर मशीन चालू आणि बंद होत असते मित्रांनो. मित्रांनो यावर आपल्याला लाईट दिसत असेल, हे चार्जिंगचा लाईट चालू आहे मित्रांनो. आता मी थोडी चार्जिंग बंद करतो, तुम्हाला दिसेल. झाली का मशीन चालू मित्रांनो? मित्रांनो याचा काय फायदा आहे, याच्यावर मोड मित्रांनो नंतर मी सांगतो तुम्हाला. मित्रांनो असं केल्यामुळं मशीनला कळते की आता अंधार पडला आहे, त्यामुळं मशीन सध्या बारा घंटे चालू आहे. मित्रांनो आता लगेच ही पिन मी लावतो बघा, ही पिन आहे ही लगेच लावतो मी, त्यानंतर ल मशीन आपोआप बंद होते मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
बघ मित्रांनो, मशीन बंद झाली आहे. मित्रांनो, ही चार्जिंगचा लाईट आहे. मित्रांनो, इथं तुम्ही बारा घंटे आणि चोवीस घंटे असे दोन मोड आहेत. मित्रांनो, बारा जर घंटे जर केला तर मशीन अंधार पडल्यानंतर आपोआप चालू होईल आणि उजेड पडल्यानंतर आपोआप बंद होईल. मित्रांनो, बॅटरी लो झाली असेल किंवा चार्जिंग झाली नसेल तर तुम्हाला याच्यामध्ये याची पण सुविधा, बॅटरी लो झाल्यावर मित्रांनो आपल्याला आपली सोलर प्लेट ही स्वच्छ कपड्यानं धुवायची असते मित्रांनो. मित्रांनो, यामध्ये मशीन आपल्याला बारा बाय बाराची सोलॅन्स कंपनीची बॅटरी दिली आहे की जे की चांगली आहे आणि सहा महिन्याची वॉरंटी दिली आहे. मित्रांनो, मशीनची गॅरंटी, मित्रांनो मशीनची वॉरंटी नसून मशीनची गॅरंटी आहे जे की मित्रांनो एक वर्षाची आहे. आणि एक वर्ष झाल्यानंतर एक दोन महिने जरी मित्रांनो वरी जर झाली तर मशीन आपल्याला कंपनी आपल्याला बदलून द्यायची हमी देते मित्रांनो. मित्रांनो, त्यासोबत आपल्याला मशीननं नऊ व्हॅटचा लाईट दिला आहे जे की त्याचा उजेड आहे हा चांगल्या प्रकारे दिसते मित्रांनो. ते मी तुम्हाला ने नेक्स्ट व्हिडिओमध्ये रात्रीला बनवून दाखवतो मित्रांनो. मित्रांनो, खूपच चांगली मशीन आहे. माझी ही दुसरी मशीन आहे आठ के वीची. एक मशीन माझी तिकडे उसाला चालू होती, आता मी तिकडे डॉलरला लावली मित्रांनो. मित्रांनो, किंमत याची जर म्हणसाल मित्रांनो, याची साडेसहा हजार रुपये किंमत आहे. हे तुम्ही जे तुम्ही आता बघत आहे सर्व तुम्ही बघितलं, हे साडेसहा हजार सहा हजार रुपयामध्ये आपला कंपनी पुरवते मित्रांनो. जे आपल्याला इन्सुलेटर, पांढरी गुटकी किंवा डी आय केबल किंवा तार असेल मित्रांनो, किंवा आता जे नवीन निघलेत छड्या, आता आमच्याकडे हे आम्ही खांबा आणले होते येळूचे, तेच आम्ही लावले. किंवा तुम्ही चार चार फुटाच्या छड्या पण आता कंपनीने उपलब्ध केल्या आहेत की ज्याची स्ट्रेंथ ही चांगल्या प्रकारे, दोन दोन माणसं उभं राहिले तरी छडी मोडत नाही, ते पण वापरू शकता मित्रांनो. या येळवाच्या लाकडाचा म्हणजे की आता जमिनीत गेल्यानंतर तो भाग सडतो मित्रांनो, नंतर तर मोडला जातो, त्याचा फायदा आहे मित्रांनो. आपण काय वापरलं नाही, तुम्ही ट्राय करू शकता मित्रांनो. मित्रांनो, खरंच तुम्हाला डुकरं, हरणं, रोही त्रास देत असेल तर मित्रांनो एकदा वापरून बघा. वापरल्यानंतर करते, कारण की माझा अनुभव आहे की माझं पूर्ण टेन्शनच आता गेलं आहे मित्रांनो. कारण की एकदा लावल्यावर मशीन आपोआप चालू होते, आपोआप बंद होते, त्यामुळे चालू बंद करण्याचं काहीच हे नाही मित्रांनो. तिकडे आपले पिंकर चालू आहेत, तुम्ही बघू शकता, तिकडे पिंकर चालू आहेत. आठ पिंकर आहेत आपले, पाच हॉर्स पॉवरची बोर बोरवेलची मशीन आहे. आता इथून इकडं आपण भिजून घेतलं मित्रांनो, इथून बघू शकता अर्ध वावर आपण jhataka machine या आंब्यापर्यंत लावून घेतले. आता आज इकडून पुढचं हे भाग लावून घेणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, माहिती कशी वाटली आणि खरं तुमच्याकडे ॲग्री पॉवरची मशीन आहे का? आणि नसेल तर मित्रांनो दुसरी मशीन घेऊस्तोवर एकदा ॲग्री पॉवरची मशीन ट्राय करायला काही हरकत नाही मित्रांनो. मित्रांनो, मी हमी देतो की मशीन तुम्हाला नक्कीच आवडेल आणि दुसऱ्या कंपनीपरता ही मश कंपनी ही चांगली आहे आणि तुम्हाला काही अडचण असल्यास तुमची एक रुपयाही न घेता, तुमची फसवणूक न होता मित्रांनो तुम्हाला पीस टू पीस आणि कोणतंही समजा तुम्हाला पाच मिनटंसुद्धा तिथं गेल्यानंतर तुम्हाला उपलब्ध उभं राहायची गरज पडणार नाही, कारण की तिची सुविधा सर्व्हिस चांगली आहे मित्रांनो. त्यामुळेच बघा ट्राय करून आणि अनुभव घ्या मित्रांनो. एकूण ज्या ज्यांच्याकडे ॲग्री पॉवरची मशीन आहे त्यांना तुम्ही विचारू शकता काय अनुभव आहे काय नाही. मित्रांनो, एक महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपली मशीन मित्रांनो बंद राहते आपण आता आपल्या शेतामध्ये डॉलर वगैरे झाला असेल, आपण घरी नेऊन ठेवतो मशीन मित्रांनो. मित्रांनो मशीन घरी ने नेऊन ठेवल्यानंतर मशीन आपल्याला बंद ठेवायची नाही मित्रांनो. त्यावर मित्रांनो आपण लाईट लावायचा आहे, मशीन चालू ठेवायचं आहे मित्रांनो. चालू ठेवल्यामुळे कसं आहे, बॅटरीची जी कार्यक्षमता आहे ती मित्रांनो ही चांगल्या प्रकारे राहते मित्रांनो. मित्रांनो तुम्ही बघितलं असाल की बा कोणतीही वस्तू वापर वापरत असली तर ती मित्रांनो ही वस्तू ही जास्त दीर्घकाळपर्यंत टिकत असते मित्रांनो. त्यामुळं हे दीर्घकाळपर्यंत टिकत असते मित्रांनो. त्या त्यामुळं तुम्ही ही मशीन घरी नेल्यानंतरही तुम्ही याचा तुमच्या गोठ्यामध्ये असेल किंवा घरामध्ये एक लाईट लावून ठेवू शकता मित्रांनो. हे हा लाईट रात्रंदिवस चालू शकतो मित्रांनो. त्यामुळं ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. चालते मित्रांनो.